सो हाय गाईज, कशा आहात सगळे? I hope बरे असाल. सो आजचा दिवस माझ्यासाठी आणि तुमच्या सगळ्यांसाठी खूप स्पेशल डे आहे. माझ्यासाठी तर खूप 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 जास्त स्पेशल डे आहे, कारण की आजचा दिवस स्पेशल आहे. कारण मला शब्दात सांगताना पण खूप हे वाटते, खूप आनंद झाला मला खूप. माझ्या एवढ्या वर्षांची मेहनतीचं फळ मला आज भेटलं आहे. सो खूप एक्सायटेड आहे मी. आणि तुम्ही सगळ्यांनी तर इन्स्टाला बघितलंच असेल पोस्ट माझ्या, सो तुम्हाला कळलंच असेल. तर आज मी का हॅपी आहे, I am so happy, कारण की माझे इन्स्टाला 10K कंप्लीट झाले. सो मी खूप हॅपी आहे. सो असं खूप एक्सायटेड आहे मी. काल रात्री झाले काहीतरी 8:30ला, 8:30ला झाले, 8:30ला 10K कंप्लीट झाले. मी असंच टाईमपाससाठी फोन घेतला आणि बघत होते, तेवढ्यात माझे 10K झाले. पण तेव्हापासून एवढी एक्सायटेड, एवढी खुश, एवढी खुश आहे ना, काय सांगू. आणि आपल्या 10Kचं सेलिब्रेशनसुद्धा होणार आहे. सो आजचा व्लॉगमध्ये आपण हे बघणार आहे की 10Kचं सेलिब्रेशन कसं होणार आहे. काल रात्री केलं आपण 10Kचं सेलिब्रेशन, तो फक्त पोस्ट वगैरे टाकण्यासाठी गेला, बट असं नाही आहे. तेव्हा पण मला खूप जास्त हे हॅपी वाटत होतं, खुशी झालेली मला. सो मला अजूनसुद्धा खूप आनंद होतो आहे. आणि मी सकाळी 8ला उठल्यापासून आतापर्यंत कामं केली, बघत होती कुणी कुणी, आणि मला खूप साऱ्या जणांनी कॉंग्रॅच्युलेशन्स केलं, खास करून तर माझ्या फ्रेंड्स लोकांना thank you so much. त्यांना वेळ नसतानाही, उद्या पेपर आहे आमचा, उद्या पेपर असतानाही सगळ्यांनी मला कॉल करून आणि मेसेज करून कॉंग्रॅच्युलेशन्स केलं. त्यांना मनापासून thank you, thank you so much. आणि आता आपलं सेलिब्रेशन आहे, काल तर झालं, पण आज काल दादाने केक आणलेला, आज घरातली म्हणजे सगळ्यांनी मिळून केक आणणार आहे. ते मला पण माहीत नाही कसा केक आहे. सो आपण मी विचारत होते, बट मला पण सांगितलं नाही त्यांनी कसा केक आहे. तर आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओ मला सरप्राईज केक कसा देणार आहे. आणि मला एवढंच माहिती आहे की केक आपण बाहेर कट करणार आहे. सेलिब्रेशनला कोण कोण येणार आहे, तर माझी फ्रेंड येणार आहे. मग माझे तिन्ही पण फ्रेंड एक्सायटेड आहेत याला, पण मी तिघींना नाही नेऊ शकत, कारण की उद्या पेपर त्यांच्या घरातली सोडतील का नाही I don't know. त्यामुळे मी तिघींना नाही नेऊ शकत, एकलाच कुणाला तरी नेऊ शकते जी येते. मला तर रेणुकाला न्यायचं आहे, बट आता बघू. म्हणजे मी जेव्हा ट्युशनला होते तेव्हाची फ्रेंड होती माझी श्रेया म्हणून, तर ती पण मला तिने पण इन्स्टाला स्टोरी टाकली, शुभेच्छा दिल्या मला, चांगलं चांगलं, thank you Shreya. आणि ती पण बोलत होती मला यायचं यायचं, पण तिचा पण पेपर आहे. सोमसागरचे पेपर बुडून, म्हणजे सगळ्यांचे पेपर आहेत उद्या, सगळ्यांचे पेपर सोडून मला नाही आवडणार त्यांना त्या सेलिब्रेशनला आलेले, कारण की माझ्यामुळे जर त्यांना कमी प्रयत्न करीन तिच्या श्रेयाच्या घरी मम्मीला, म्हणजे श्रेयाच्या मम्मीला विचारायचं. बघणार आहे. आता वाजलेले आहे 3 आणि आपल्याला जायचं आहे 5 वाजता सेलिब्रेशन करायला. खूप मोठा केक आहे असं दादा बोलतो, I don't know. आपण जाऊन बघूया लगेच. हा बघा माझा मेकअप कशी दिसते मी, नक्की सांगा कमेंटमध्ये.
अरे तुझ्या भिकारी पण हे व्हायचा नाही, जवळ यायचा नाही.
तर गाईज आपण चाललो आहोत आता डायरेक्ट सेलिब्रेशन करायला. सो मी, मम्मी, दीदी, हे बघा रेडी आहे.
और रीमा बबीता पप्पा नहीं थी?
हे बघा.
अरे अभी
आणि माझी फ्रेंड पण येणार आहे श्रेया, तिच्या मम्मीला मी केलं आहे कसं तरी मॅनेज. सो ती पण येणार आहे श्रेया. मी तिला कॉल केला होता, ती बोलली येते. गाईज फायनली आम्ही आलेलो आहे सेलिब्रेशन करायला. सो हे बघा मम्मी, मम्मी
चांगलाय.
आणि हे बघा माझी फ्रेंड आणि फ्रेंडची सिस्टर. हाय कर, हाय कर.
हे चालू कर, फ्लॅश चालू कर.
आणि हे बघा आपला केक. आणि आता आपण व्हिडिओ काढून मग कट करणार आहोत. चलो let's go.
कुठे काढलेस माझे फोटो? काढलेस माझे फोटो? काढतेस म्हणा, माझे फोटो काढतेस चोलून चोलून.
ये इकडं.
लाईन मारतेस का मला? माझ्या लाईन मारतेस का?
हा, झालं का?
तिथे काय आहे तुझ्या आता दाखव काय ते. चम्मच आहे त्या.
कसं गाडीत एक माचीस होतं ते पप्पा डायरेक्ट उचलतात आणि बाहेर फेकतात, उचलतात की बाहेर फेकतात.
का लाईटर
चांगला फोटो आलाय.
माझं काढ ना, भारी येतोय. हे सहज भारी.
तू कॅमेरा बघ माझा काढ, मी तुझा काढतो. <laughs>
<laughs>
थांब थांब थांब. हा बाई, टाळू समोर आले, बरं झालं.
माचीस आहे का कुणाकडे माचीस?
बास, माझा नाही काढलास ना?
नाही काढला.
वाटलंच. अरे कमी नाही एवढं मी तर मी इथं काढला आणि
<laughs>
अरे माचीस आहे का? मग काय पेटवलं कसं आहे ते?
बाबा फोटो बघ काकी, फोटो बघ काकी.
ओरड.
पागल.
काय?
ती कपल एवढं चांगलं चाललं होती माझी
कपल नाही रे ते म्हणे.
नवीन लग्न झाले ना. ए कुत्र्याला केसाला सोडायला लागले माझ्या अंगावर.
अरे आवरा लाईटा गाडीच्या चालू ठेवल्या.
टॉर्च संपला, टॉर्च दिलेला, लाईट गेली, अंधार झाला. पटकन आवरा. फोटो बघ, फोटो बघ.
हा, मस्त आलंय.
येणारच फोटोग्राफर आहे मी.
अरे तो स्पार्कल नंतर ते काय अटकून खाणार होतं तरी जाऊन परत हे कर.
फक्त तू हा फोन दिला की त्या फोन धरला, हा फोन धरला पाहिजे होतास. मग अजून चांगला वाटला असता फोटो. फिरून बस,
लांब लांब ना व्हिडिओ काढा काय.
अरे
आडवी बस ना तू, म्हणजे तुला लिहायला पण जमल, लिहायला जमलं पाहिजे तुला.
हा
ए धर धर,
पडत बिडत काय नाही. चल,
ए इकडे ये.
लांब ना व्हिडिओ काढ तुला. आणि मला व्हिडिओ घेऊ नकोस म्हणजे झाले.
कोण आहे तू?
मला फक्त आवाज दे काय.
अरे तुला गाडी बंद कर की.
गाडी कशाला बंद करतो?
1 2 3 स्टार्ट. झाले ना 10K. नजर दमदार माणूस दमदार
फोटो बघ.
राजा तुझी
आखी गाडी घे. थांब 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 मागे. हा
ए चल चल, फोटो बघ.
काय
हो आता आलं मागे. एवढं चांगलं मेहनत घेऊन फोटो काढतोय.
अरे घे ना किरण नीट, याच्या खालची रेषा आहे ना.
हिमालीकडे. हा अरे कुत्रा सोडतो, कुत्रा घेऊन फिरतोय तिच्या आईला, ते कुत्रा तिच्या संग.
ए इकडे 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 इकडे.
ए बाबू इकडे.
आता फोटो बघ. चल
ए, ती माणसं बघ कशी बघतात.
काका, गेट काम
ते बघ की तिकडे काका नाही दादा.
चला.